कोपरगावात गणेशोत्सवानिमित्त महाप्रसाद भंडाऱ्याचे आयोजन. कोपरगाव शहरातील हिंदू एकता तरुण मंडळातर्फे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गणेशोत्सव काळात भक्तिभावाने तसेच सामाजिक बांधिलकी जपत महाप्रसाद भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. गुरुवार दिनांक 4 सप्टेंबर रोजी कैलासवासी गंगाधर फडे चौक येथे पार पडलेल्या या सोहळ्यात शहरासह परिसरातील हजारो गणेश भक्तांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. कार्यक्रमादरम्यान संजीवनी युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष युवा नेते विवेक भैया कोल्हे यांच्या हस्ते गणरायाची महाआरती पार पडली. महाआरतीनंतर त्यांनी स्वतः महाप्रसादाचे वाटप करून भक्तांची सेवा केली. गणेशोत्सव हा केवळ आनंदाचा उत्सव नसून भक्ती व समाज भावनेचा संगम आहे. महाप्रसाद भंडाऱ्याद्वारे आपण सर्वजण बंधुभाव वृद्धिंगत करतो, असे प्रतिपादन विवेक कोल्हे यांनी यावेळी केले. या भंडाऱ्यासाठी शहरातील विविध क्षेत्रातील मान्यवरांनीही हजेरी लावली असून सर्व आगंतुकांचे हिंदू एकता तरुण मंडळाच्या वतीने स्वागत करण्यात आले. मान्यवरांनी मंडळाच्या सामाजिक कार्याचे कौतुक करत अशा उपक्रमांमुळे समाजातील ऐक्य अधिक दृढ होत असल्याचे मत व्यक्त केले. या सोहळ्याला प्रमुख उपस्थिती म्हणून अमृत संजीवनीचे चेअरमन परागजी संधान, गणेशजी आढाव, सुनील देवकर, वैभव आढाव, जितेंद्र रणशूर, संदीप देवकर, अरविंदजी विघे, अरुणजी काळवाबे, लक्ष्मणजी लासनकर सर, राजेंद्र साळुंके सर, राजेंद्र आभाळे, रामदास केकान आदी मान्यवर उपस्थित होते. यंदाच्या महाप्रसाद भंडाऱ्याच्या यशस्वी आयोजनासाठी गणेशोत्सव 2025 समितीचे विशेष परिश्रम घेतले. या समितीत अध्यक्ष दीपक वसंतराव पिंपळे, उपाध्यक्ष नवनाथ रामदास पगारे, सेक्रेटरी निरंजन रवींद्र त्रिभुवन, संघटक संकेतक गंगाधर फडे, खजिनदार विजय राजाराम चव्हाणके यांचा समावेश असून सर्व सदस्यांनी अथक परिश्रम घेतले. हिंदू एकता तरुण मंडळ धार्मिक व सामाजिक उपक्रमात नेहमीच अग्रेसर राहिले असून गणेशोत्सव काळात विविध धार्मिक, सामाजिक व समाज उपयोगी कार्यक्रम राबवले जातात. यंदाचा महाप्रसाद भंडारा ही त्यांचीच परंपरा पुढे नेणारा ठरला. Samrat News साठी संपादक अजय विघे, कोपरगाव.
हिंदू एकता तरुण मंडळाच्या दरवर्षीप्रमाणे याही वर्षी उत्साहात गणेश उत्सव या निमित्ताने साजरा होत आहे. विविध सांस्कृतिक कार्यक्रम असतील, अगदी लहान मुलांपासून ते ज्येष्ठांपर्यंत सगळ्यांसाठी वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी घेतले जातात आणि विशेषतः या ठिकाणी भंडाऱ्याचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात दरवर्षी मंडळाच्या वतीने आयोजित केला जातो आणि ह्याही वर्षी अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये अन्नदान या ठिकाणी मंडळाच्या वतीने केलं जात आहे. मी मंडळाच्या सगळ्या सदस्यांना, त्याचप्रमाणे आपल्या सर्वांना या गणेश उत्सवानिमित्ताने खूप खूप शुभेच्छा देतो. येणारे वर्ष आपल्या सगळ्यांसाठीच आनंदाचं, आरोग्यदायी जावो हीच गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो.
कोपरगाव शहरामधील अतिशय नावाजलेला भाग तेरा बंगले छत्रपती संभाजी महाराज स्मारकापासून तर मार्केट कमिटीच्या स्तरापर्यंत असलेला अतिशय चांगला परिसर आणि या परिसरामध्ये हिंदू एकता या तरुण मंडळांनी अतिशय सालाबादप्रमाणे उपक्रम राबवत आहे. आमचे कोल्हे परिवाराचे अतिशय जवळकीक असलेले आमचे युवा नेतृत्व विजूभाऊ चवंके, त्याचप्रमाणे आमचे मार्केट कमिटीचे संचालक बाबासाहेब साळुंके, संपूर्ण खरात परिवार, आमचे माजी नगरसेवक अरविंद भोविगे आणि गंगाधर स्वर्गीय गंगाधर फणसे यांच्या पुढाकाराने हे मंडळ स्थापन होऊन आणि यानंतर विजूभाऊ, बाबासाहेब, अरविंद भाऊ खरात परिवार यांनी अतिशय चांगलं काम करून या परिसरामध्ये एकेकाळ अतिशय मागास दुसऱ्या समाजाला आमचा हा परिसर राहायचा. तिकडून आमचे 13 बंगले हा परिसर एक गरिबाचा परिसर, पण आज या सर्वांनी आईवडिलांच्या आशीर्वादाने त्यांच्या संस्कारांनी या सर्व युवा पिढीने अतिशय चांगल्या पैसे मेहनत करून प्रपंच घडवला आणि आज इथं बघितलं तर सर्व इमारत अतिशय स्वतःच्या कर्तृत्वाने आमच्या सर्व युवक मंडळींनी चांगलं काम केलं, म्हणून आज या संपूर्ण परिसरात नव्हे तर कोपरगाव शहरामध्ये या परिसराचं अतिशय चांगलं नाव निघतं असं गौरवच काम या मंडळाने केलेलं आहे. आणि अतिशय चांगलं पैसं धार्मिक कार्यक्रम असतात गणेश उत्सवामध्ये धिंगाणा मस्ती न करता सांस्कृतिक कार्यक्रम घेतात आणि जेवणाची अतिशय चांगली मोठी पंगत संपूर्ण परिसराला आज कमीत कमी 5 ते 6 हजार लोकांच्या पुढं जेवणाचा प्रत्येकांनी प्रसाद महाप्रसाद घेतला. महाप्रसादाला देखील अतिशय चांगले डाळबट्टी आवडणारी कोपरगाव शहराला तालुक्याला हा मेनू देखील त्यांनी ठेवल्यामुळं संपूर्ण जनतेने चांगला उत्कृष्ट प्रतिसाद दिला. कारण हे मंडळ अतिशय चांगलं आहे आणि त्याचे कार्यकर्ते सर्व अतिशय चांगले कर्तबगार आहे आणि कधी कुठं काही कोणाला गालबोट नाही असा हा मंडळाचं अतिशय चांगलं काम. त्याबद्दल या मंडळाला मी कोल्हे परिवाराच्या वतीने, आमचे विजय तरुण मंडळाच्या वतीने आणि देवकर परिवाराच्या वतीने शुभेच्छा देतो.
मोरया. आज खरंच खूप आनंदाचा क्षण आहे. कैलासवासी गंगा फडे यांनी हे मंडळ स्थापन केलेलं आहे, हिंदू एकता तरुण मंडळ. आता तसं पाहायला गेलं तर हे मंडळ खूप जुनं आणि नावाजलेलं असं मंडळ आहे. मला आठवतं त्या काळात इथे वस्ती फार कमी होती आणि त्या काळात गंगा फडे, त्याचप्रमाणे आमचे विजयराव चव्हाणके यांनी अरविंद बिगे असतील, ह्या मुलांनी एकत्र येऊन अतिशय उत्कृष्ट असे मंडळाची स्थापना केली आहे आणि आज तागायत अतिशय उत्कृष्टपणे ते मंडळाची कारकीर्द करत आहे. यांच्या मंडळाबद्दल सांगायचं ठरलं तर जे गावात मोजकी मंडळ आहेत का ज्यांचे वर्षभर विधायक कार्य चालू असतं, त्यात हिंदू एकता तरुण मंडळाचं नाव अग्रेसर घेतलं जातं. आत्ता आमचे मित्र सुनील भाऊ देवकर यांनी सांगितलं की यांचा उपक्रम कसा असतो, अतिशय जुनं मंडळ, नावाजलेलं मंडळ असं आहे. पूर्वी हे मंडळाचे मिरवणूक देखील राहायची, परंतु आता 2 वर्षापासून त्यांनी मिरवणुकीला फाटा देऊन हे असे सांस्कृतिक कार्यक्रम घेत आहे. आज भंडाऱ्याचा महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवला होता. जवळजवळ आता सुनील भाऊ देवकरांनी सांगितलं 5-1 हजार लोक जेवले. आत्ता पण बघितलं ना तुम्ही, मोठ्या प्रमाणावर पंक्ती चालू आहे आणि दरवर्षी त्यांचा मेनू हा फिक्स असतो डाळबट्टीचा आणि महिला सुद्धा अतिशय हिरारीने ह्या उपक्रमात सहभाग घेतात. मी ह्या मंडळाच्या सर्व सदस्यांना, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्यांना हार्दिक शुभेच्छा देतो व त्यांची भावी वाटचाल अशीच चालू असू द्यावं असं जाहीर करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आमच्या मंडळ हिंदू एकता तरुण मंडळाच्या वतीने अतिशय आनंदात व भक्तिमय वातावरणामध्ये महाप्रसादाचं आयोजन केलं होतं व आमची आरतीसाठी भैयासाहेब उपस्थित राहिले. त्याबद्दल आज भैयासाहेबांच्या आमच्या मंडळाच्या वती, सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने मी भैयासाहेबांचा आभार मानतो व आमच्या निमंत्रणाला मान देऊन सर्व परिसरातील भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित राहून महाप्रसादाचा लाभ घेतला. त्यामुळे सर्व भाविक भक्तांच्या मंडळाच्या वतीने आम्ही सर्व मंडळाचे का सभासद, सर्व भाविकांचे हार्दिक आभार मानतो.